नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे.
मित्रांनो, भारत माता की जय.
तर आज सर्वप्रथम भारत माता की जय. सगळ्यांना सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. आज आपण इथे जमलेलो आहोत आपल्या मराठी शाळेमध्ये सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
आज आपण मराठी शाळेमध्ये जमलेलो आहे.
तर बघूयात पुढे आपण
पुढे आपल्या लहान मुले आता काहीतरी भाषण वगैरे बोलणार, काहीतरी व्हिडिओमध्ये दिसणार, समजणार तुम्हाला.
ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसून जाईल.
सुंदर असा डान्स सुद्धा केला त्यांनी. तर आपण ब्लॉगमध्ये ते दाखवूया डान्स वगैरे.
दाखवते, चल जाऊया शाळेमध्ये.
चला चला तर जाऊया शाळेमध्ये.
शान तेरी न कम होने देंगे वतन.
चाहो तो हमको आजमाना, यार बाज हम, चाल साज हम, इश्क बाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छू लेते दिल के तार से इंडिया वाले.
चला तर मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरस्वती मातेचं पूजन करून घेऊया. तसेच आपल्या शाळेतील मुलांचे डान्स व साई तसेच टेंगे टेंगे त्यांचा डान्स बघूया. चला तर मित्रांनो, आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्.
हो तुझ पे वार ना सौ वारी जान मैं, तुझ पे वार ना सौ वारी जान मैं, तेरे कुर्बान मेरी माँ.
वंदे
शान तेरी न कम होने देंगे वतन.
चाहो तो हमको आजमाना, यार बाज हम, चाल साज हम, इश्क बाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छू लेते दिल के तार से इंडिया वाले.
पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक, शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरास. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
शांत रहेगा अशी माझी नम्र विनंती. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. शांत चित्त रहेगा अशी माझी नम्र विनंती. जिजाऊ यांनी शिवरायांना घडवले म्हणून जिजाऊ वंदनीय माता झाल्या. जिजाऊंनी शिवरायांवर संस्कार केले म्हणून जिजाऊ छत्रपती छत्रपती बनू शकले. म्हणून म्हणतो, वीर तिचा मुलगा धन्य ती माई, वीर तिचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई.
सर्व माझ्या तमाम हिंदू बांधवांना आणि भगिनींना, आज आपण इथे जमलोय तर कशासाठी? तर आपल्या देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रजासत्ताक दिन आपला संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी संविधान आपल्या अंमलात आलं. त्यामुळे आपल्याला भारत देशाला सार्वभौम, सामाजिक व धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आपलं राज्य घोषित झाला. त्यासाठी अनेक जवानांनी, स स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. भगतसिंग असो, राजगुरू, सुखदेव, झाशीची राणी यांचं बलिदान आपण व्यर्थ न जाता त्यांच्या आपल्या स्मरणात राहावं यासाठी आपण दरवर्षी प्र स्वातंत्र्य दिन असो, प्रजासत्ताक दिन असो, महाराष्ट्र दिन असो यांचं साजरा करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
इंद्र जिमी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर कांध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर श्री शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी नहाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. अंबाबाईचा ठाई ठाई वसते ग तूच माय अंबाबाय माझे आय ग. गोंधळाला याव भवानी अवतान हाय ग. गोंधळाला याव माझे अंबाबाय.
अन्याया मातला भत्ता चहू बाजूनी, नेस्तनाबूत रावळे सारी केली या दैत्यानी. कष्टानं पिकवुनी आयास भाकरी नाही, आया बहिणींच्या अब्रूची लत्तर येशीवरी. घातला साकड तुला तू पावली नवसाला, आई पावली नवसाला. गोंधळ मांडीला आईचा माया भवानीचा, तिला धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. गोंधळ मांडीला आईचा माया भवानीचा, तिला धाडीला शिव अवतारी शिवबा राजाला. अंधार सरला उजळली ज्योती, राज शिवबा तुझ्या येण्यानं. समशान झाली भती धरणी, पिकवी सोन तुझ्या नावानं. रावणा मधला देव शाबूत, तुझ्याच पायी राजा राम. मायलेकीच्या डोईवरती पदर हाय तुझ्या पायी माझ्या शिवबा राजा, माझ्या शिवबा राजा.
शिवबाच नावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर संदेश, आपण अ, प्रजासत्ताक अ, दिनानिमित्त आज Z P शाळा पिंपळपाडा येथे गेलो होतो, तर तुला तुझ्या बाळपण वगैरे काय आठवलं का?
खूप आठवलं. पहिले आम्ही असायचो अ, प्रजासत्ताक दिन यायच्या म्हणजे एक महिना आधी आपली तयारी असायची.
तयारी असायची, भाषण वगैरे.
ते भाषण वगैरे असो, संगीत असो, नृत्य असो, तसेच साफसफाई असो, हे सगळ्या गोष्टी आम्ही एक महिन्यापासून अजून ती जसं आपला घरचा दिवाळी दसरा कसा असतो त्याप्रमाणे आपण अ, दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करायचो.
तसंच सण.
आताची पोरांना काहीच नाही माहित.
काहीच माहित नाही तरी अ, लहान मुलं आहेत, चौथीपर्यंतच आमची Z P शाळा पिंपळपाडा आहे. असं खूप चांगल्या प्रकारे ते भाषण वगैरे बोलले. अ, तर आम्हाला सुद्धा आमचं बालपण आठवलं. आम्ही सुद्धा दहा पंधरा दिवस आम्ही भाषण पाठ करायचो, बोलायचो किंवा डान्सची प्रॅक्टिस करायचो दहा पंधरा
हा, डान्स प्रॅक्टिस असो.
तेव्हा खूप मजा यायची.
दिवस. अ, असं बालपणाची पूर्ण आठवण झाली आम्हाला. ठीक आहे, तर तरी पण आपण चला आता.
चला,
तर आम्ही आता चाललोय खर्डी
खर्डीला.
हायस्कूलला भेटूयात.
खर्डी हायस्कूलमध्ये कॉलेज. चलो चलो, बाय बाय, टाटा.
चला, बाय बाय.
भारत माता की जय.
बाय.
जय
जय
वंदे.
माता.
मातरम.